नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत उपघटक 22 नाणी व नोटा स्वाध्याय. प्रश्न पहिला, अनिकेतकडे असलेल्या 2 रुपयांच्या व 5 रुपयांच्या नोटांची संख्या समान आहे. त्याच्याजवळ एकूण रुपये 560 असल्यास त्याच्याजवळ 2 रुपयांच्या किती नोटा आहेत? मित्रांनो, प्रश्न अतिशय सोपा आहे. 2 रुपयाच्या आणि 5 रुपयांच्या नोटांची संख्या समान आहे. मग काय करणार, 2 अधिक 5, 2 रुपयाच्या नोटा आणि 5 रुपयाच्या नोटांची संख्या समान आहे, यांची अगोदर बेरीज करून घ्या. 2 आणि 5 झाले 7. एकूण पैसे आहेत 560 रुपये. मग 560 भागिले आपण करणार 7. बघा 7 7 8 56, 56 मधून 56 गेले, बाकी उरली 0 आणि 7 0 0. मित्रांनो, आपलं उत्तर आलं 80. म्हणजे 2 रुपयांच्या 80 नोटा, 5 रुपयांच्या सुद्धा 80च नोटा. म्हणजे बघा या ठिकाणी 2 0 0 बे 8 16, त्यानंतर 5 0 0 5 8 40 यांची जर आपण बेरीज केली 0 6 4 आणि 1 5. मित्रांनो बघा, बरोबर आपलं उत्तर आलं 560 एकूण रुपये आहेत, म्हणजे 2 रुपयाच्या आहेत 80 नोटा. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 80. प्रश्न नंबर 2, प्रदीपजवळ 100 रुपयांच्या नोटांच्या संख्येच्या पावपट नोटा 500 रुपयांच्या, निमपट नोटा 50 रुपयांच्या व दुप्पट नाणी 1 रुपयाची असे मिळून एकूण रुपये 10,080 आहेत. तर प्रदीपजवळ 100 रुपयाच्या किती नोटा आहेत? मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला पर्यायांचा वापर करायचा आहे. आपल्याजवळ एकूण आहे 10,080 रुपये. मग आता 100 रुपयाच्या नोटा किती आहेत ते आपल्याला शोधायचं. मग आता पर्याय क्रमांक 1 म्हणजे 20, म्हणजे आपल्याकडे 100 रुपयाच्या 20 नोटा आहेत असं आपण गृहीत धरलं. मग आपण पुढे जाऊया. बघा आता 100 रुपयाच्या नोटाच्या संख्येच्या पावपट म्हणजे 20च्या पावपट नोटा आहेत 500 रुपयांच्या. 20च्या पावपट म्हणजे 5, म्हणजे 5 नोटा आहेत 500 रुपयांच्या. त्यानंतर निमपट नोटा 50 रुपयांच्या, 20च्या निमपट होतात 10, 10 नोटा आहेत 50 रुपयांच्या. आणि त्यानंतर 1 रुपयाची दुप्पट नाणी, दुप्पट नाणी 1 रुपयाची, 1 म्हणजे 20च्या दुप्पट होतात 40, म्हणजे 40 नाणी आहेत 1 रुपयाची, असे मिळून 10,080 होतात का बघूयात. 100 रुपयाच्या 20 नोटा म्हणजे झाले 2000 रुपये, 500 रुपयाच्या 5 नोटा म्हणजे 2500 रुपये, 50 रुपयाची 10 नाणी म्हणजे 50 10 500 रुपये आणि 1 रुपयाची 40 नाणी म्हणजे 40. या सगळ्यांची जर आपण केली बेरीज तर 0 4, 5 आणि 5 10, हातचा आला 1, बेदोने 4 आणि 1 5, म्हणजे 5040. मित्रांनो आपल्याकडे तर आहे 10,080, म्हणजे पर्याय क्रमांक 1 चुकीचा. आता आपण जर घेतला पर्याय क्रमांक 2, मित्रांनो पर्याय क्रमांक 2 नुसार आपल्याकडे 100 रुपयाच्या 30 नोटा आहेत. पर्याय क्रमांक 2 नुसार 100 रुपयाच्या जर 30 नोटा म्हणले तर आता 30च्या पावपट नोटा 500 रुपयांच्या. आता 30 नोटाच्या पावपट नोटा म्हणजे 30च्या पावपट किती होणार तर 7.5, 30च्या अर्ध होणार 15 आणि पावपट होणार 7.5. मग 7.5 तो नोटा 500 रुपयांच्या, 7.5 अशा नोटा आपल्याला करता येतील का नाही, म्हणून पर्याय क्रमांक 2 झाला चुकीचा, पर्याय क्रमांक 1 चुकीचा, पर्याय क्रमांक 2 चुकीचा. आता पर्याय क्रमांक 3 म्हणजे 40. बघा या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 नुसार आपल्याकडं 100 रुपयांच्या आहेत 40 नोटा. त्यानंतर 500 रुपयांच्या किती नोटा आहेत तर 100 रुपयाच्या नोटाच्या संख्येच्या पावपट म्हणजे 40च्या पावपट किती झाले 10, म्हणजे 500 रुपयांच्या आहेत आपल्याकडे 10 नोटा. त्यानंतर निमपट नोटा 50 रुपयांच्या, म्हणजे याच्या निमपट 40च्या निमपट किती होतात 20, म्हणजे 20 नोटा कशाच्या आहेत 50, 50 रुपयांच्या 20 नोटा. आणि दुप्पट नाणी 1 रुपयाची, बघा 1 रुपयाची दुप्पट नाणी 40च्या दुप्पट होतात 80. मित्रांनो या सगळ्यांची आपण गुणाकार करून नंतर बेरीज करणार. 100 रुपयाच्या 40 नोटा म्हणजे झाले 4000, 500 रुपयाच्या 10 नोटा म्हणजे झाले 5000, 50 रुपयाच्या 20 नोटा म्हणजे 1000 आणि 1 रुपयाची 80 नाणी म्हणजे 80 रुपये. सगळ्यांची करूयात बेरीज. 0 8 0 4 आणि 5 9 10. मित्रांनो 10,080 आपल्याकडं एकूण रुपये आहेत. जर आपण 100 रुपयाच्या 40 नोटा घेतल्या तर, म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 40. नंबर 3, संदीपजवळ 42,378 क्रमांकापासून 42,432 क्रमांकापर्यंत क्रमाने नोटा असलेले 100 रुपयांचे एक बंडल आहे. त्या 100 रुपयांच्या नोटांऐवजी त्यांना 500 रुपयांच्या नोटा हव्या असतील तर 500 रुपयांच्या एकूण किती नोटा होतील? मित्रांनो संदीपजवळ 100 रुपयाचा एक बंडल आहे, ज्या बंडलाची सुरुवात 42,378 क्रमांकापासून, म्हणजे ज्या नोटावर क्रमांक असतो तो क्रमांक आहे 42,378 पासून तर 42,432 पर्यंत, म्हणजे 100 रुपयाच्या एकूण किती नोटा आहेत तर मित्रांनो अगोदर ते आपण शोधणार. 42,432 वजा 42,378, म्हणजे मोठ्या संख्येतून आपण लहान संख्या वजा करूया. म्हणजे बघा हे आहेत नोटांचे नंबर, 42,378 पासून 42,432 पर्यंत क्रमाने नोटा आहेत. मग या एकूण नोटा किती आहेत? या नोटा 100च्या आहेत, पण या नोटांची संख्या आपण शोधतोय. बघा या ठिकाणी झाले 12, 12तनं 8 गेले, खाली राहिले 4. मग आता पुन्हा 2तनं 7 जात नाही, 12, 12तनं 7 गेले, खाली राहिले 5, 3तून 3 गेला 0 0 0. मित्रांनो 54 अधिक 1 करणार आपण 55. आपल्याकडे 100 रुपयाच्या किती नोटा आहेत? तर मित्रांनो तुम्ही 42,378 पासून 42,432 पर्यंत 1 2 3 असं जरी मोजलं तरी पण आपल्याला 100 रुपयाच्या किती नोटा मिळतील? तर 100 रुपयांच्या आपल्याकडं आहेत 55 नोटा. मग हा गुणाकार करून घेऊयात, म्हणजे आपल्याकडे किती रुपये आहे आपल्याला ते समजेल. 55 आहे असे लिहून घ्या, 100वरचे 2 0, म्हणजे आपल्याकडे 5500 रुपये आहेत. जो 100चा बंडल आहे त्यामध्ये असणाऱ्या नोटांची किंमत झाली 5500 रुपये. पण आपल्याला त्या बदल्यात जर 500 रुपयांच्या नोटा हव्या असतील तर 500 रुपयांच्या किती नोटा येतील? तर आपण करणार भागाकार 5500 भागिले आपण करणार 500. आपल्याकडे 5500 रुपये आहेत, आपल्याला 500 रुपयांच्या नोटा घ्यायच्यात तर किती रुपये होतील? तर मित्रांनो अंशछेद काटाकाटी 1 0 गेला, 1 0 गेला, 1 0 गेला, 1 0 गेला, 5 1 5 या ठिकाणी आणि 5 1 5 म्हणजे मित्रांनो 11. 500 रुपयांच्या किती नोटा होतील? तर 11 नोटा होतील. 11 पाचे 55, म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 11. नंबर 4, जीवनने रुपये 50, रुपये 100 व रुपये 500च्या प्रत्येकी 2 नोटा बँकेत देऊन त्या रकमेच्या 20 रुपयांच्या नोटा मागितल्या तर त्याला रुपये 20च्या किती नोटा मिळतील? मित्रांनो 50 रुपयांच्या 2 नोटा, त्यानंतर 100 रुपयाच्या 2 नोटा आणि 500 रुपयाच्या 2 नोटा, म्हणजे एकूण पैसे झाले किती? तर मित्रांनो 50 रुपयाच्या 2 नोटा म्हणजे 100 रुपये, 100 रुपयाच्या 2 नोटा म्हणजे 200 रुपये आणि 500 रुपयाच्या 2 नोटा म्हणजे झाले 1000 रुपये. या सगळ्यांची जर आपण बेरीज केली 0 0 3 1 1300 रुपये आणि या 1300 रुपयाच्या बदल्यात आपल्याला 20 रुपयांच्या नोटा हव्या आहेत म्हणून भागिले करणार आपण 20. 20 सख 120, 130 मधून 120 गेले, बाकी उरली 10 वरून घेतला 0, 20 पंचे 100, 100 मधून 100 गेले, बाकी उरली 0. मित्रांनो भागाकार आला 65, म्हणजे 1300 रुपयामध्ये 20 रुपयांच्या 65 नोटा मिळतील. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 65. नंबर 5, सहलीसाठी 39 विद्यार्थ्यांनी प्रत्येकी 525 रुपये जमा केले. त्यामध्ये 500 रुपयांच्या 40 नोटा व उरलेल्या 5 रुपयांच्या नोटा होत्या. तर त्यात 5 रुपयांच्या किती नोटा होत्या? मित्रांनो सहलीसाठी प्रत्येक विद्यार्थ्याने 525 रुपये गोळा केले. किती विद्यार्थ्यांनी पैसे गोळा केले? तर 39 विद्यार्थ्यांनी पैसे गोळा केले. मग एकूण पैसे झाले किती? तर आता 9 5 45 म्हणजे हातचे आले 4, 9 दुने 18 आणि 4 22, हातचे आले 2, 9 5 45 46 47, दशकाचा 0, 3 5 15, हातचा आला 1, 3 2 6 आणि 1 7, 3 5 15. जर आपण बेरीज केली 5 7, 7 आणि 7 14, हातचा आला 1, 5 आणि 5 10, हातचा आला 1, 1 आणि 1 2, 20,475 रुपये. मित्रांनो सहलीसाठी 20,475 रुपये जमा झाले. यामध्ये 500 रुपयांच्या 40 नोटा आहेत. मित्रांनो 500 रुपयांच्या 40 नोटा म्हणजे 40 0 0 40 0 0 आणि 4 5 20 म्हणजे झाले 200. आता 500 रुपयांच्या 40 नोटा म्हणजे झाले 20,000 आणि उरलेले आहेत मित्रांनो 5 रुपयांच्या नोटा. मग आता 20,475 वजा जर आपण 20,000 केलं तर आपलं उत्तर येणार आहे मित्रांनो 475. बघा ह्या 475 रुपये जे आहेत त्या आहेत 5 रुपयांच्या नोटा, म्हणजे पुन्हा 475 भागिले आपण करणार 5, म्हणजे आपल्याला मिळेल 5 रुपयांच्या किती नोटा होत्या तर 5 9 45, बाकी उरली 2, वरून घेतले 5, 5 5 25, 25 मधून 25 गेले, बाकी उरली 0, भागाकार आला 95. मित्रांनो 5 रुपयाच्या 95 नोटा होत्या, म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 95. नंबर 6, ऋतुजाने रुपये 35 प्रति किलो दराने 6 किलो गहू, रुपये 32 प्रति किलो दराने 3 किलो ज्वारी व रुपये 280 प्रति किलो दराने अर्धा किलो चहा विकत घेतला व दुकानदारास 500 रुपयांची नोट दिली तर दुकानदार तिला किती रुपये परत देईल? मित्रांनो ऋतुजाने 35 रुपये प्रति किलो दरानं 6 किलो गहू, म्हणजे या गव्हाची किंमत झाली किती तर 6 पंचे 30, हातचे आले 3, सावित्रिक 18, 19, 20, 21, 210 रुपयाचा गहू. त्यानंतर 32 रुपये प्रति किलो दरानं 3 किलो ज्वारी, मग आता 32 गुणिले 3 तर 3 दुणे 6 आणि 3 त्रिक 9, 96 रुपयांची झाली ज्वारी. आणि 280 रुपये प्रति किलो दराने चहा, चहा किती तर अर्धा किलो म्हणजे 0.5, म्हणजे मित्रांनो 280 रुपये किलोचा चहा आहे जो अर्धा किलो घेतला म्हणजे किती होणार, आता 28च्या अर्धे किती होतात तर 14, म्हणजे 140 रुपयांचा झाला चहा. आता या सगळ्यांची जर आपण बेरीज केली तर किती रुपये झाले 6, 9 आणि 1 10 आणि 4 14, हातचा आला 1, 1 2 आणि 1 3 आणि 1 4. मित्रांनो 446 रुपयाचं गहू, ज्वारी आणि चहा झाला. आणि काय केलंय, ऋतुजाने 500 रुपयांची नोट दिली, 500 रुपयांची नोट दिली, तिचं किराणा सामान झालं 446 रुपये, म्हणजे दुकानदार किती रुपये परत देणार तर मित्रांनो 10, 9 आणि 4, 10तून 6 गेले खाली उरले 4, 9तून 4 गेले खाली उरले 5, 4तून 4 गेले 0, दुकानदार 54 रुपये परत देणार. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 54. प्रश्न नंबर 7, प्रत्येकी रुपये 15 प्रमाणे 6 आंबे व प्रत्येकी रुपये 25 प्रमाणे 5 अननस विकत घेऊन मंदारने फळ विक्रेत्याला 100 रुपयाच्या 2 नोटा व 50 रुपयांची एक नोट दिली. उरलेली रक्कम परत देताना फळ विक्रेत्याने त्याला 4 नोटा दिल्या. त्यापैकी एक नोट 5 रुपयांची होती, तर उरलेल्या 3 नोटा कोणत्या मूल्याच्या असतील? मित्रांनो, मंदारने काय केले, प्रत्येकी 15 रुपये प्रमाणे 6 आंबे, 15 रुपये प्रमाणे 6 आंबे म्हणजे 15 किती झाले 90, 90 रुपयाचे आंबे. 25 रुपये प्रत्येकी 25 रुपये प्रमाणे 5 अननस म्हणजे 25 गुणिले 5, 25 5 125, 125 रुपयाचे झाले अननस. बघा आता हे आंबे आणि अननस केवढ्याचे झाले तर 5, 9 आणि 2 11, हातचा आला 1, 1 आणि 1 2, 215 रुपयाचे आंबे आणि अननस झाले. मग आता फळ विक्रेत्याला काय केले, 100 रुपयाच्या 2 नोटा आणि 50 रुपयाची एक नोट. आता 100 रुपयाच्या 2 नोटा म्हणजे 200 रुपये आणि 50 रुपयाची एक नोट म्हणजे 50 म्हणजे झाले 250 रुपये, बरोबर. मग आता 250 रुपये दुकानदाराला दिले म्हणजे फळ विक्रेत्याला दिले आणि 215 रुपयाचं हे झालं त्याचं, या दोन वस्तू. मग फळ विक्रेता त्याला किती पैसे देणार, तर आपण 250 मधून 215 वजा करूया. या ठिकाणी झाले 10 आणि 4, 10तून 5 गेले, खाली राहिले 5, 4तनं 1 गेला, खाली राहिले 3. मित्रांनो दुकानदार त्याला देणार, फळ विक्रेता त्याला देणार आहे 35 रुपये. आता या 35 रुपयामध्ये सुद्धा एक नोट आहे 5 रुपयाची, म्हणजे खाली राहिले 30 रुपये. बघा 4 नोटा दिल्या फळ विक्रेत्याने त्याला 4 नोटा दिल्या, ज्यामध्ये एक 5 रुपयाची नोट होती, म्हणजे या 35 रुपयामध्ये एक 5 रुपयाची नोट होती, खाली राहिले 30 रुपये. तर उरलेल्या नोटा किती मूल्याच्या असतील, कोणत्या मूल्याच्या असतील, तर मित्रांनो पर्यायामध्ये जर बघितलं तर आपल्याकडे 30 रुपये शिल्लक आहेत आणि या 30 नोटा म्हणजे 30 रुपये म्हणजे 3 नोटा असतील 10 रुपयांच्या, म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 10. नंबर 8, निखिलने 3 चोकोबार विकत घेतले. दुकानदाराला रुपये 50ची नोट दिल्यावर त्याला दुकानदाराने 5 रुपये परत दिले, तर एका चोकोबारची किंमत किती होती? अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. निखिलने 3 चोकोबार, थोडक्यात 3 आईस्क्रीम विकत घेतल्या, दुकानदाराला 50 रुपयाची नोट दिली, दुकानदाराने त्याला 5 रुपये पाठीमागे दिले. म्हणजे मित्रांनो ह्या 3 चोकोबारची किंमत झाली किती, 50 मधून 5 गेले 45. 3 चोकोबारची किंमत आहे 45, म्हणजे 45 भागिले जर आपण 3 केलं तर आपल्याला मिळेल एका चोकोबारची किंमत. 3 1 3, 4 मधून 3 गेले, बाकी उरली 1, वरून घेतले 5, 3 5 15, 15 मधून 15 गेले, बाकी उरली 0, भागाकार आला 15. एका चोकोबारची किंमत आहे 15 रुपये.
म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 रुपये 15. प्रश्न नंबर 9, अमेयकडे रुपये 5, रुपये 10 व रुपये 20च्या काही नोटा आहेत. या सर्व प्रकारच्या नोटा मिळून त्याच्याकडे एकूण रुपये 2450 आहेत. जर प्रत्येक प्रकारच्या नोटांची संख्या समान असेल तर प्रत्येक प्रकारच्या किती नोटा असतील? अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. अमेयकडे 5 रुपये, 10 रुपये आणि 20 रुपयाच्या काही नोटा आहेत. या सगळ्या नोटांची मिळून एकूण किंमत आहे 2450 रुपये. मग अगोदर काय करणार, 2, 5 आणि 10, 2 रुपया 5 रुपयाच्या नोटा आहे, 10 रुपयाच्या आहे आणि 20 रुपयाच्या नोटा आहेत, यांची करणार आपण बेरीज. 5, 10 आणि 20, 5 आणि 3, मित्रांनो बेरीज आली 35. मग आता काय करायचं तर 2450 भागिले आपण करणार 35. मित्रांनो आता 35चा पाढा येत नसेल तर थोडं लॉजिक लावायचं. 3चा पाढा म्हणा, या 3 सत 21 म्हणजे 35 सत करून बघूयात. 35 गुणिले जर आपण 7 केलं, 7 5 35, हातचे आले 3, 7 त्रिक 21, 22, 23 आणि 24. मित्रांनो बरोबर 245 म्हणजे 35 सत 245, 245 मधून 245 गेले, बाकी उरली 0, 35 0 0. मित्रांनो प्रत्येक प्रकारच्या 70 नोटा आहेत, म्हणजे 5 रुपयाच्या 70 नोटा, 10 रुपयाच्या 70 नोटा, 20 रुपयाच्या 70 नोटा, असे मिळून एकूण होतात 2450 रुपये. तुम्ही करून बघू शकता. 5 रुपयाच्या 70 नोटा, 10 रुपयाच्या 70 आणि 20 रुपयाच्या 70 नोटा, या सगळ्या नोटांची किंमत येणार 2450. म्हणजे आपलं उत्तर आहे 70. नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 70. प्रश्न नंबर 10, एक पुस्तक व एक वही यांची एकूण किंमत रुपये 64 आहे. पुस्तकाची किंमत ही वहीच्या किमतीपेक्षा 18 रुपयांनी जास्त आहे, तर 2 वह्यांची किंमत किती होईल? मित्रांनो सोपा प्रश्न आहे. पुस्तक आणि वही दोघांची एकूण मिळून किंमत आहे 64 रुपये. आता पुस्तकाची किंमत ही वहीच्या किमतीपेक्षा 18 रुपयांनी जास्त आहे. मग आता आपण अगोदर काय करूया, पुस्तक आणि वहीची एकूण किंमत आहे 64, पुस्तकाची किंमत वहीच्या किमतीपेक्षा 18 रुपयांनी जास्त आहे. मग आपण काय करणार तर 64 वजा करणार 18. आता या ठिकाणी झाले 14, 14तनं 8 गेले, खाली राहिले 6, 5तनं 1 गेला, खाली राहिले 4 46. मग आता मित्रांनो काय करायचं, ह्या 46ला भागिले 2 करायचं. म्हणजे या ठिकाणी बघा पुन्हा 46 भागिले 2 करून दाखवतो. बे एक बे, बे दुणे 4, 4मधून 4 गेले, बाकी उरले 0, वरून घेतले 6, बे त्रिक 6, 6मधून 6 गेले, बाकी उरले 0. मित्रांनो भागाकार आला 23. म्हणजे बघा पुस्तकाची किंमत किती असणार आहे माहिती का, 23 अधिक 18, आणि वहीची किंमत आहे 23 रुपये. बघा 23 आणि 18 आपण करून बघूया.
तर या ठिकाणी पुन्हा बेरीज करतो मी, 23 अधिक 18, 8 9 10 11, हातचा आला 1, 2 आणि 2 4. म्हणजे पुस्तकाची किंमत झाली 41, वहीची किंमत झाली 23. बघूया 64 होतात का? 1 आणि 3 4, 4 आणि 2 6. मित्रांनो बरोबर 64 होतात. वहीची किंमत मिळाली 23 रुपये. आपल्याला विचारलं दोन वह्यांची किंमत किती, म्हणजे पुन्हा 23 गुणिले 2, बे त्रिक 6 आणि बे दोने 4, दोन वह्यांची किंमत झाली 46 रुपये. म्हणजे 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, रुपये 46. नंबर 11, 50 रुपयांच्या एका बंडलात 8,67,185 या क्रमांकापासून 8,67,200 या क्रमांकाच्या नोटा उरल्या आहेत. तर बंडलात किती रक्कम उरली आहे? मित्रांनो 50 रुपयाचा बंडल आहे, ज्या बंडलामध्ये नोटांच्या क्रमांक, प्रत्येक नोटेला जो क्रमांक असतो त्या नोटेचा पहिला क्रमांक आहे बघा, म्हणजे पहिल्या नोटेचा क्रमांक आहे 8,67,185 पासून नोटेचा क्रमांक सुरू होतो, तर 8,67,200 पर्यंत या क्रमांकाच्या नोटा आहेत. म्हणजे आता या नोटा एकूण झाल्या किती, तर आपण काय करूया, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करूया. 8,67,200 वजा 8,67,185. मग आता 10 9 आणि 1, 10तून 5 गेले खाली राहिले 5, 9तनं 8 गेले खाली राहिला 1, या ठिकाणी 0 0 0 आणि 0. 15मध्ये मित्रांनो 1 मिळवणार, नोटांची संख्या झाली 16. तुम्ही बघू शकता 8,67,185 पासून 8,67,200 पर्यंत तुम्ही हे अंक जर मोजले तर ते अंक भरतील 16, म्हणजे 50 रुपयांच्या आहेत 16 नोटा. मित्रांनो 50 रुपयांच्या 16 नोटा म्हणजे 16 0 0 आणि 16 पंचे 80 नोटांची, 50 रुपयांच्या नोटांची एकूण किंमत झाली 800 रुपये. तर बंडलात किती रक्कम उरली? बंडलात 800 रुपये उरलेले आहेत. 16 नोटा म्हणजे 800 रुपये. म्हणजे 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 800. प्रश्न नंबर 12, धनेशजवळ रुपये 50, रुपये 20, रुपये 10 व रुपये 5च्या समान नोटा आहेत. एकूण रक्कम रुपये 1020 असल्यास धनेशजवळ रुपये 50च्या किती नोटा आहेत? मित्रांनो 50, 20, 10 आणि 5 रुपयाच्या नोटांची संख्या सारखी आहे. एकूण रुपये आहेत बघा, धनेशजवळ एकूण रुपये आहेत 1020. मग आता आपल्याला प्रश्न विचारलाय 50 रुपयांच्या किती नोटा आहेत? तर मित्रांनो अगोदर सगळ्यांची करणार आपण बेरीज. 5, 5 आणि 2 7 आणि 1 8, 85. मग आता करणार भागाकार 1020 भागिले 85. मित्रांनो सुरुवातीला 1चा भाग जाईल 85, 1 85, 12तनं 5 गेले, खाली राहिले 7 आणि या ठिकाणी झाले 9, 9तनं 8 गेले, खाली राहिला 1. उत्तर आलं 17 आणि वरून घेतले 0, झाले 170. 85 दुणे 170, 170मधून 170 गेले, बाकी उरली 0, भागाकार आला 12. म्हणजे मित्रांनो 50 रुपयाच्या 12 नोटा, 20 रुपयाच्या 12 नोटा, 10 रुपयाच्या 12 नोटा, 5 रुपयाच्या 12 नोटा, म्हणजे असे मिळून होतात 1020 रुपये. म्हणजे 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 12. नंबर 13, 970 रुपयात रुपये 50च्या जास्तीत जास्त किती नोटा येतील? आपल्याकडे 970 रुपये आहेत, त्या सगळ्या पैशांमध्ये आपल्याला 50 रुपयाच्या नोटा हव्या आहेत. मग 50 रुपयाच्या जास्तीत जास्त किती नोटा येतील? तर त्यासाठी आपल्याला 970 या संख्येला 50ने भाग द्यावा लागेल. अंशछेद काटाकाटी 1 0 गेला, 1 0 गेला. आता हा भागाकार मी करून दाखवतो. 97 भागिले जर आपण 5 केलं तर 5 1 5, 9तनं 5 गेले, बाकी उरली 4, वरून घेतले 7, झाले 47. 5 9 45, 47मधून 45 गेले मित्रांनो, बाकी उरली 2. म्हणजे आपण या ठिकाणी किती नोटा घेऊ शकतो? तर जास्तीत जास्त आपण 50 रुपयाच्या 19 नोटा घेऊ शकतो. किती नोटा येतील? तर 19 नोटा येतील. म्हणजे 13व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 19. प्रश्न नंबर 14, सुशांतने रुपये 35 5 पैसे ही रक्कम रुपये 35.5 अशी लिहिली तर त्या दोन रकमांमध्ये किती फरक पडेल? मित्रांनो 35 रुपये आणि 5 पैसे असे लिहायचे होते, तर सुशांतने काय केलं, 35.5 असं लिहिलं, तर त्या दोन रकमांमध्ये कितीचा फरक पडेल? तर आता 35.5 म्हणजे 35 रुपये आणि 50 पैसे आणि 35 रुपये आणि 5 पैसे असं लिहायचं होतं. मग आता दोघांमध्ये किती फरक आहे? तर 35.50 म्हणजे 35 रुपये 50 पैसे, यातून 35 रुपये 5 पैसे आपल्याला वजा करायचे. म्हणजे थोडक्यात काय होणार, तर 50 पैशातून 5 पैसे आपण वजा करणार. तर या ठिकाणी मित्रांनो शून्यातून 5 जाऊ शकत नाही, शून्य खोडायचा, वर घ्यायचा, या पाचाकडनं हातचा घ्यायचा, पाचाच्या ठिकाणी झाले 4 आणि शून्याच्या ठिकाणी झाले 10, 10तून 5 गेले, खाली राहिले 5, 4 4. मित्रांनो या ठिकाणी हे 45 काय आहेत, तर 45 आहेत पैसे, एवढा फरक पडेल. म्हणजे 14व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 45 पैसे. 15, धनेशने 50 व 100 रुपयाच्या प्रत्येकी 8 नोटा बँकेत देऊन त्या रकमेच्या 10च्या नोटा मागितल्या तर त्याला 10 रुपयांच्या किती नोटा मिळतील? मित्रांनो धनेशने काय केलं, 50 रुपयाच्या 8 नोटा आणि 100 रुपयाच्या 8 नोटा बँकेत दिल्या आणि त्या बदल्यात 10 रुपयांच्या नोटा मागितल्या, तर 10 रुपयांच्या किती नोटा होतील? तर बघा 50 रुपयाच्या 8 नोटा म्हणजे 8 0 0 आणि 8 45, म्हणजे 50 रुपयाच्या 8 नोटा म्हणजे 400 रुपये. त्यानंतर आता 100 रुपयाच्या 8 नोटा म्हणजे किती होणार? 100 रुपयाच्या 8 नोटा म्हणजे 800 रुपये, म्हणजे 8 आणि 4 12, एकूण झाले 1200 रुपये. मग आता या 1200 रुपयामध्ये आपल्याला 10 रुपयाच्या नोटा घ्यायच्या आहेत. 1200 रुपये द्यायचे थोडक्यात 1200 रुपये दिलेले आहेत, त्या बदल्यात आपल्याला 10 रुपयाच्या नोटा घ्यायच्या, म्हणजे आपण करणार भागाकार 1200 भागिले 10. मित्रांनो हा आडवा भागाकार आहे, या ठिकाणी अंशछेद काटाकाटी होते, 1 0 गेला, 1 0 गेला. आता खाली काय राहिलं 120 छेद 1, म्हणजे 120 या संख्येला जर आपण 1ने भाग दिला तर मित्रांनो आपलं उत्तर बरोबर 120च राहणार आहे. म्हणजे आपल्याला 10 रुपयाच्या किती नोटा मिळतील तर 10 रुपयाच्या 120 नोटा मिळतील. म्हणजे 15व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 120. नंबर 16, 5 रुपयांची 30 नाणी देऊन 10 रुपयांच्या किती नोटा मिळतील? अतिशय सोपा प्रश्न मित्रांनो. 5 रुपयांची 30 नाणी, आता 5 रुपयांची 30 नाणी म्हणजे काय, 5 0 0 आणि 5 3 15, 150. 5 रुपयांची 30 नाणी म्हणजे 150 रुपये आणि या 150 रुपयामध्ये 10 रुपयाच्या किती नोटा मिळतील तर 150 भागिले आपण 10 करणार मित्रांनो, 1 0 गेला, 1 0 गेला. आता 15 छेद 1 म्हणजे आपला 15 या संख्येला जर आपण 1ने भाग दिला तर भागाकार 15च येणार आहे, म्हणजे आपलं उत्तर आलं 15. 150 रुपयामध्ये 10 रुपयाच्या 15 नोटा मिळतील, म्हणजे 16व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 15. नंबर 17, जोसेफने 3.5 रुपयांना एक पेन्सिल या दराने अर्धा डझन पेन्सिल व 12.5 रुपयांचे एक पेन या दरानं 2 पेन विकत घेतले. दुकानदाराला 50 रुपयांची नोट दिली तर दुकानदार जोसेफला किती रुपये परत करेल? मित्रांनो जोसेफने काय केलं, पेन्सिल विकत घेतलेले आहे, 3.5 रुपयांना एक पेन्सिल अशा अर्धा डझन. आता अर्धा डझन म्हणजे 6 पेन्सिल, 3.5 रुपयांच्या 6 पेन्सिल आणि पेनसुद्धा विकत घेतलेले आहे. 12.5 रुपयाचा एक पेन असे 2 पेन म्हणजे 12.5, थोडक्यात 12.5 रुपयाचे 2 पेन. म्हणजे आता पेन्सिल आणि पेनची एकूण किंमत झाली किती, तर मित्रांनो आपण आता दशांश चिन्ह आहे याचा विचार न करता गुणाकार करूया. 6 पंचे 30 हातचे आले 3, 6 त्रिक 18, 19, 20, 21, एका अंकानंतर दशांश चिन्ह आहे, उत्तरामध्ये सुद्धा एका अंकानंतर दशांश चिन्ह, म्हणजे पेन्सिल झाल्या 21 रुपयाच्या. आणि आता पुन्हा पेनाचा गुणाकार करायचा, 12.5 गुणिले 2, बे पंचे 10 हातचा आला 1, बे दोन्ही 4 आणि 1 5, बे एक बे. म्हणजे मित्रांनो आता गणितामध्ये 12.5 म्हणजे एका अंकानंतर दशांश चिन्ह आहे, उत्तरामध्ये सुद्धा एका अंकानंतर दशांश चिन्ह. पेन झाले 25 रुपयाचे, म्हणजे या ठिकाणी आपण बघू शकतो 21 रुपयाच्या पेन्सिल आणि 25 रुपयाचे पेन, 1 आणि 5 झाले 6, 46 रुपयाचे पेन आणि पेन्सिल झाल्या, बरोबर. दुकानदाराला दिले 50 रुपये, मग आता काय करणार, 46 बघा 50 मधून आपण 46 वजा करणार मित्रांनो, बाकी किती राहणार 4 रुपये. दुकानदार किती रुपये देणार, तर दुकानदार किती रुपये परत करील तर 4 रुपये. म्हणजे 17व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 रुपये 4. नंबर 18, श्रीकांतने 900 रुपयांचे घड्याळ खरेदी केले. त्याने दुकानदाराला रुपये 10, रुपये 20, रुपये 50 व रुपये 100च्या समान नोटा दिल्या. तर त्याने रुपये 20च्या एकूण किती नोटा दिल्या? मित्रांनो, श्रीकांतने घड्याळ घेतलं 900 रुपयांचं, त्याने 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये आणि 100 रुपयाच्या नोटा दिल्या. सगळ्या नोटांची संख्या आहे समान. मग आता आपल्याला प्रश्न विचारला 20 रुपयांच्या किती नोटा दिल्या? तर मित्रांनो अगोदर काय करूया, 10, 20, 50 आणि 100ची करूया बेरीज. आता 1 आणि 2 3, 3 आणि 5 8, 180. मग आता मित्रांनो आपण काय करणार, 900 भागिले करणार 180. आडवी मांडणी आहे, अंशछेद काटाकाटी. आता या ठिकाणी 90 भागिले जर 18 केलं तर 18 पंचे 90, म्हणजे मित्रांनो 10 रुपयाच्या 5 नोटा, 20 रुपयाच्या 5 नोटा, 50 रुपयाच्या 5 नोटा आणि 100 रुपयाच्या सुद्धा 5 नोटा. आपला प्रश्न आहे 20 रुपयाच्या किती नोटा दिल्या, तर 20 रुपयाच्या 5 नोटा दिल्या. म्हणजे 18व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. नंबर 19, स्वराने रुपये 15,980चा फ्रीज, रुपये 20,740चा दूरदर्शन संच विकत घेतला. तिने 2,000 रुपयांच्या 19 नोटा दुकानदारास दिल्या. तर दुकानदार स्वराला 10 रुपयांच्या किती नोटा परत करील? विद्यार्थी मित्रांनो, नाणी व नोटा या स्वाध्यायातला हा शेवटचा प्रश्न आहे आणि या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. या ठिकाणी हा स्वाध्याय संपलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.